आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरगुती चहा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग पावसाळ्याच्या दिवसात गरमागरम चहा कसा बनवायचा ते पाहूया. माझ्या लहानपणी आई असा चहा बनवायची आणि तोही आजही त्या चहाची आठवण देतो. चला तर मग तीच खास चव आज आपण तयार करूयात. तर आत्ता इथं मी सव्वा कप असं पाणी घेतलं आहे. तर कोणत्याही भांड्याने घ्या, तुम्ही सव्वा कप घ्या, कप किंवा हा उल्लड आहे. आणि गवती चहाची पानं मी कट करून टाकत आहे, तुम्ही बघू शकता पाणी उकळलं आहे. पाणी उकळल्यानंतर आपल्याला ही गवती चहाची पानं टाकायची, म्हणजे छान स्वाद येतो. काळी मिरी टाकली आहे तीन ते चार आणि लवंग टाकले आहेत दोन ते तीन. आणि यामध्ये आपल्याला छान असं आलं खिसून घ्यायचं आहे. आणि हे हे सगळे मसाले आपल्याला तीन ते चार मिनिट असं उकळून घ्यायचं आहे. यामध्ये हिरवी विलायचीसुद्धा घालायची आहे. तर दोन ते तीन आपल्याला हिरवी विलायची घालायची आहे फोडून. आणि हे दोन ते तीन मिनटं असं हे पाणी उकळून घ्यायचं आहे मध्यम ते बारीक गॅसवर, म्हणजे ह्याची चव चहामध्ये छान उतरते. तर चहापत्ती टाकली आहे एक मोठा चमचा, असा छान कलर येतो. आणि चहापत्ती टाकल्यानंतर दोन मिनटं उकळून घ्यायचं आणि मगच साखर टाकायची आहे. आपल्याला किती साखर हवी आहे त्यानुसार आपण साखर टाकायची आहे. मी इथं कमी साखर टाकली आहे, पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे असं टाकले आहे, कारण दोन कप असा चहा मी बनवणार आहे. चहापत्ती आणि मसाले छान उकळल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटानंतर आपल्याला दूध टाकायचं आहे. ज्या भांड्याने पाणी मी मोजलं आहे त्याच भांड्याने मी दूधही घेतलं आहे. तर हुल्लड आपल्याला एक गच्च भरून घेतला आहे, कप किंवा हुल्लड. आणि हे छान आपल्याला अजून तीन ते चार मिनटं असा चहा उकळून घ्यायचा आहे मध्यम ते बारीक गॅसवर. हा चहा खूप छान होतो चवीलासुद्धा. आणि पावसाळ्याच्या दिवसात असा वाफाळता गरमागरम चहा आणि त्याबरोबर खायला काहीतरी असेल तर खूपच मज्जा येते. आणि खूप छान असा चहा आपला कलर आला आहे, तुम्ही बघू शकता. मी सव्वा कप असं पाणी घेतलं होतं आणि एक कप असं दूध घेतलं होतं, तर हे मी दोन असं भरून घेतलं आहे चहाने. आणि याच्याबरोबर छान अशी मारी बिस्किट घेतले आहेत, खूप छान लागतात चहाबरोबर. आणि बटर घेतले आहेत, तुम्ही याबरोबर टोस्टही घेऊ शकता. माझ्या आईच्या पद्धतीने मी चहा बनवला आहे आणि हा खूप चहा स्वादिष्ट होतो. नक्कीच एकदा बनवून पहा ह्या पद्धतीने. आणि रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनचे बटनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.